शेतकरी मित्रांनो, शेती पिकांचे नुकसान झाल्यानंतर शासनाकडून जी नुकसान भरपाई देण्यात येत असते तर त्यामध्ये मागील हंगामापासून एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. तो म्हणजे आता शेती पिकांचे नुकसान झाल्यानंतर जी नुकसान भरपाई आधी दिली जात होती ती शेतकरी बांधवांच्या डायरेक्ट बँक खात्यात या ठिकाणी देण्यात येत होती. शेतकरी बांधव जे आपला अकाउंट नंबर तलाठ्याकडे देत होते त्याच अकाउंटला पैसे जमा होत होते, परंतु त्यामध्ये बदल करण्यात आला आणि आता जी नुकसान भरपाई देण्यात येत असते ती डीबीटी मार्फत शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. तर यासाठी ई के वाय सी सुद्धा आता जी नवीन प्रक्रिया आहे ती ई के वाय सी सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच शेतकरी बांधवांना एक विशिष्ट क्रमांक या ठिकाणी दिला जात असतो आणि तो विशिष्ट क्रमांक या ठिकाणी घेऊन महाई सेवा केंद्रात जाऊन ई के वाय सी करावी लागते. ई के वाय सी केल्यानंतर काही दिवसानंतर हे पैसे शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा होत असतात. तर हा एक मोठा बदल यामध्ये करण्यात आला. तर हा जो बदल करण्यात आला तेव्हापासून शेतकरी बांधवांना मात्र या ठिकाणी या नुकसान भरपाईची स्टेटस सुद्धा आता पाहता येणार आहे. म्हणजेच नेमकं कोणत्या बँक खात्यात हे पैसे जमा झाले आणि नेमकं हे जमा झाले की नाही, किंवा के वाय सी करून सुद्धा जर जमा झालेले नसतील तर कोणत्या कारणामुळे ते या ठिकाणी जमा झाले नाही हे सुद्धा आता स्टेटस या ठिकाणी चेक करता येणार आहे. तर हे नुकसान भरपाईचे स्टेटस चेक करण्याकरिता शेतकरी बांधवांकडे जो विके नंबर जो आहे, विशिष्ट क्रमांक, तो असणे आवश्यक आहे. तर लक्षात असू द्या, हा जो विके नंबर आहे, विशिष्ट क्रमांक आहे, तो तुम्हाला महाई सेवा केंद्रात मिळू शकतो किंवा तुमच्या तलाठ्याकडे मिळू शकतो किंवा मग तहसील कार्यालयात जो नैसर्गिक आपत्तीचा विभाग असतो त्या ठिकाणी हा विशिष्ट क्रमांक या ठिकाणी तुम्हाला मिळत असतो. तर हा विशिष्ट क्रमांक घेऊन तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. तर मित्रांनो, त्यासाठी एक वेबसाईट या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. त्या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यावर क्लिक करून तुम्ही विके नंबर टाकून तुमचं बेनिफिट जे नुकसान भरपाईचं स्टेटस आहे ते या ठिकाणी चेक करू शकता. तर ते कसं चेक करावं थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काही अडचण असल्यास कॉमेंट करून नक्की विचारा आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं नुकसान भरपाई स्टेटस चेक करण्याकरिता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक ओपन करून घ्यावी. ती लिंक ओपन केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर त्या ठिकाणी तुमचं विके नंबर टाकून तुम्ही तुमचं बे जे नुकसान भरपाईचं स्टेटस आहे ते चेक करू शकता. तर चेक your payment status या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तर तुमचा विके नंबर तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यावा. विके नंबर तुम्हाला तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा महाई सेवा केंद्रात मिळू शकतो. तर तुमचा विके नंबर या ठिकाणी बरोबर आहे की नाही तो खात्री करून या ठिकाणी टाकून घ्यावा.
व्ही के नंबर टाकल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करावे. तर सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल तुमचं बेनिफिशरी स्टेटस तुम्हाला दाखवण्यात येईल नुकसान भरपाईचं. त्यामध्ये व्ही के नंबर, तुमचं नाव, त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर तो बरोबर आहे की नाही चेक करून घ्यावं. कोणत्या तारखेला तुमची अमाऊंट जमा झालेली आहे ते दाखवण्यात येईल. त्यानंतर कोणत्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहे नुकसान भरपाईचे ते सुद्धा या ठिकाणी दाख-, दाखवण्यात येईल. तर लक्षात असू द्या मित्रांनो, तुम्हाला जर तुमचे आधार संलग्न खाते कोणते आहे ते माहीत नसेल तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ज्या बँकेचं नाव असेल त्या बँकेत तुमचा आधार संलग्न झालेले आहे, त्या खात्यात तुमचे डीबीटीचे पैसे जमा होतील. त्यानंतर अमाऊंट दाखवण्यात येईल की किती पैसे तुमचे नुकसान भरपाईचे जमा झाले आहेत. त्यानंतर रिमार्क्समध्ये या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला सक्सेस दाखवेल. जर सक्सेस दाखवेल तर समजून घ्यायचं की तुमचे पैसे जमा झालेले आहे. आणि समजा या ठिकाणी तुम्हाला जर व्हिजिट तहसील ऑफिस किंवा इतर काही जर कारण दाखवत असेल तर मात्र तुम्हाला तहसील कार्यालयात जाऊन तुम्ही या ठिकाणी विचारणा करू शकता. तर मित्रांनो लक्षात असू द्या, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्ही के नंबरद्वारे तुमचं नुकसान भरपाई स्टेटस चेक करू शकता. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल.